बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
विविध मागण्यांसाठी सिंधुदुर्ग वीज ग्राहक संघटना आता पंधरा ऑगस्टला उपोषण करणार आहे. वीज ग्राहकांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी हे उपोषण होणार असल्याची माहिती संघटनेनं दिली.
ग्राहकांची अशी मागणी आहे की जास्तीत जास्त लाईन ह्या भूमिगत वाहिन्यांच्या माध्यमातून ही पोचली पाहिजे. त्या दृष्टीनं विचार केला तर आर डी एस एस स्कीममधून त्यांनी तीस पस्तीस टक्के भाग कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे, पण प्रत्यक्षात ती स्कीम पूर्ण होईल. ग्राहकांना जी चांगली सेवा, अखंडित सुरळीत वीज पुरवठा जो त्यांनी दिला पाहिजे तो प्रत्यक्षात दिला जात नाहीये. आणि नोव्हेंबर चोवीसमध्ये जी दोन सर्क्युलर महावितरणच्या माध्यमातून जी जाहीर केली गेली की तेहतीस वेगवेगळी कामं जी देखभाल दुरुस्तीची करणं त्यांना बंधनकारक होतं, पण आपल्याकडचे जे अधिकारी आहेत ते अकार्यक्षम, कामचुकार आणि बेजबाबदार आहेत, ज्यामध्ये वरिष्ठापासून अगदी कनिष्ठापर्यंत त्या सगळ्यांचाच या ठिकाणी उल्लेख करावा लागेल. स्थानिक जे जुने वायरमन आहेत, जे परमनंट आहेत, जे स्थानिक लोक आहेत ते मात्र प्रामाणिकपणे नक्कीच काम करताना दिसतात. बाहेरून आलेला अधिकारी आमच्या स्थानिक वीज ग्राहकांची कोणतीही काळजी घेत नाहीये. आमच्या दोन चार मागण्या आहेत की ज्यासाठी गेले तीन वर्ष आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री, वीज मंत्री, त्याशिवाय पालकमंत्री, विद्यमान तिन्ही आमदार, खासदार यांच्याकडे सातत्याने आम्ही पाठपुरावा करतोय. आमचे प्रश्न घेऊन आम्ही त्यांच्याकडे मांडतोय, पण अजूनही म्हणावा तसा प्रतिसाद जिल्हा प्रशासन असेल किंवा राजकीय लोकप्रतिनिधींकडून आम्हाला मिळालेला नाहीये. आम्हाला अपेक्षा आहे की आत्ता गणेश चतुर्थीच्या काळामध्ये अखंडित वीज पुरवठा आम्हाला मिळाला पाहिजे. त्यासाठी तुमचा अतिरिक्त कर्मचारी हे तुम्ही वाढवले पाहिजेत. तुमची बिलिंग एजन्सी असेल, मेंटेनन्सची तुमचे कॉन्ट्रॅक्टर जी लॉबी आहे आणि तुमचे कर्मचारी, उपकार्यकारी अभियंता, कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता या सगळ्या लोकांनी चोवीस तास अलर्ट असणं गरजेचं आहे. जी कंट्रोल रूम कुडाळमध्ये तयार केली आहे ती कधी चालू असते कधी बंद असते हे त्या महावितरणला विचारलं तरी तेही नक्की सांगू शकणार नाही. जो त्यांचा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर पन्नास एकोणीस हा जो मोबाईल नंबर दिलाय तो बऱ्याच वेळेला उचलला जात नाहीये. अनेक एम एस सी बीचे अधिकारी सुद्धा स्वतः फोन उचलत नाहीत. लाईनमन, वायरमन यांच्याबद्दलही प्रचंड तक्रारी आहेत. प्रत्यक्ष कार्यालयात गेल्यानंतर कोणीही अधिकारी कर्मचारी जाग्यावर मिळत नाहीयेत. आणि शेवटचा मुद्दा की सध्या साडेतीन लाख ग्राहकांपैकी जवळपास पं पंचावन्न हजारपेक्षा जास्त लोकांना स्मार्ट मीटर लोकांच्या परवानगीशिवाय त्यांनी लावलेले आहेत आणि ही फार गंभीर बाब आहे.
अदानी पॉवरकडे ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. आमचं असं म्हणणं आहे की महावितरणने जे जुने मीटर जे आमचे सुस्थितीतले आहेत किंवा जर ते फॉल्टी असतील तर त्यांच्या प्रयोगशाळेमध्ये ते न्यावेत, त्यांनी ते दुरुस्त करावेत. कुठल्याही वीज ग्राहकाच्या संमतीशिवाय स्मार्ट मीटर लावू नये. त्यांच्या शासकीय यंत्रणेच्या जे वेगवेगळी कार्यालय आहेत त्या ठिकाणी बिनधास्त लावावेत, कारण ते पैसे शासकीय यंत्रणेच्या तिजोरीतून भरले जातात. ह्या सगळ्या गोष्टीच्या विरोध म्हणून आम्ही येणाऱ्या पंधरा ऑगस्टला सकाळी आठ वाजता जिल्हाधिकारी कार्यालय ओरोस येथे आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आम्ही करतोय. यासाठी आमचा सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ, सिंधुदुर्ग जिल्ह्याची सरपंच संघटना, तालुका सरपंच संघटना, एम I D C असोसिएशनला आमसुद्धा विनंती केलेली आहे आणि जिल्ह्यातील समस्त व्यापारी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.